नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे.
हे सगळं करत असताना आज मी सरकारमध्ये, आज मी तुमच्या सगळ्यांचा पालकमंत्री म्हणून काम करतोय. तीन पक्षाचं सरकार आहे, नाही असं नाही, परंतु त्याच्यामध्ये आमचा पण काही सहभाग आहे. केंद्र सरकारमध्ये अनेक दिग्गज नेते आम्हा लोकांच्या ओळखीचे, पंतप्रधान असतील, अमितभाई शाह असतील, वैष्णवी रेल्वे मंत्री असतील, शिवराजसिंग चौहान कृषी मंत्री असतील, पियुष गोयल साहेब असतील, नितीन गडकरी नॅशनल हायवेचे मिनिस्टर असतील, अनेक लोकांचे, राजनाथ सिंग संरक्षण मंत्री असतील, अनेक मान्यवरांच्या माझ्या ओळखी, नड्डाजी असतील, त्याचा फायदा आपण करून घेऊ ना.
नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. जेजुरी शहराच्या विकासासाठी भारतीय जनता पक्षाच्या मंत्र्यांची गरज. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे जेजुरीच्या प्रचार सभेत वक्तव्य. महाराष्ट्रात तीन पक्षांचे सरकार आहे. मुख्यमंत्रीपदी भारतीय जनता पक्षाचे देवेंद्र फडणवीस आहेत. शहराच्या विकासाच्या अनेक योजना केंद्र व राज्य सरकारकडून राबवण्यात येत आहेत. भारतीय जनता पक्षाच्या अनेक केंद्रीय मंत्र्यांच्या माझ्या ओळखी आहेत. निधी मिळवण्यासाठी त्यांचा उपयोग करता येईल. ही वस्तुस्थिती राज्याचे उपमुख्यमंत्री, राज्याचे अर्थमंत्री व पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार यांनी जेजुरी येथील जाहीर प्रचार सभेत मान्य केली. जेजुरी नगरपालिकेच्या 2025च्या निवडणुकीसाठी अजितदादा जेजुरीत आले होते. आता जेजुरीकरांनी विचार करायचा की भारतीय जनता पक्षाकडून थेट निधी मिळवायचा की मध्यस्थामार्फत निधी मिळवायचा. जेजुरी नगरपालिकेतील मतदारांना या प्रश्नाचं उत्तर द्यायचे आहे. धन्यवाद.